ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार 17 फेब्रुवारी 2026 हा एक विशेष दिवस असेल. या दिवशी बुध आणि गुरु एकमेकांपासून 120 अंशाच्या कोनात असतील. या ग्रहसंरेखनामुळे नवपंचम राजयोग निर्माण होतो, जो ज्योतिषशास्त्रात अत्यंत शुभ मानला जातो. बुध ग्रह बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि संवादाचे प्रतीक आहे, तर गुरु ग्रह ज्ञान, विस्तार आणि सौभाग्याशी संबंधित आहे. या दोघांमधील हे नाते अनेक राशींसाठी प्रगती आणि नफ्याचे नवीन मार्ग उघडू शकते. हा राजयोग सकारात्मक परिणाम आणतो असे मानले जाते, विशेषतः करिअर, संपत्ती, शिक्षण आणि सामाजिक सन्मानाशी संबंधित बाबींमध्ये. कोणत्या 5 राशींसाठी हा नवपंचम राजयोग विशेष फायदेशीर ठरू शकतो ते जाणून घेऊया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी नवपंचम राजयोगामुळे करिअरच्या महत्त्वपूर्ण संधी मिळू शकतात. जे लोक बऱ्याच काळापासून पदोन्नती किंवा नवीन नोकरीची वाट पाहत आहेत, त्यांना यश मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे आणि निर्णायकपणाचे कौतुक केले जाईल, ज्यामुळे तुमचे स्थान मजबूत होऊ शकते. कौटुंबिक पातळीवर वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित काही लाभ मिळण्याची शक्यता देखील आहे. व्यवसायात गुंतलेले लोक योग्य निर्णय घेऊन चांगला नफा कमवू शकतात. मिथुन राशी. मिथुन राशीसाठी नवपंचम राजयोग विशेषतः शुभ मानला जातो. बुध हा या राशीचा स्वामी आहे आणि गुरुशी त्याची युती आर्थिक बाबींमध्ये आराम देऊ शकते. पूर्वी अडकलेले पैसे परत मिळण्याचे संकेत आहेत. गुंतवणुकीचे निर्णय घेण्यासाठी हा काळ अनुकूल असू शकतो. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. शिक्षणाशी संबंधित लोकांना लक्षणीय यश मिळू शकेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी नवपंचम राजयोग आशीर्वाद ठरू शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन स्टार्टअप सुरू करण्याचा किंवा घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्ही कठीण परिस्थितींनाही ताकदीने तोंड देऊ शकाल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी बुधगुरु युतीमुळे आराम आणि विलासिता वाढू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे त्यांचे काम सोपे होईल. त्यांच्या जोडीदाराकडून आर्थिक लाभ होण्याची चिन्हे देखील आहेत. तुमच्या शब्दांचा आणि वागण्याचा सकारात्मक परिणाम होईल, ज्यामुळे लखडलेली किंवा विस्कळीत कामे सुरू होतील. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. धनुराशी. धनुराशीवर देवगुरु गुरु स्वतः राज्य करतात, म्हणून त्यांचा नवपंचम बुधाशी युती या राशीसाठी विशेषतः फलदायी मानला जातो. आर्थिक कल्याण बळकट होईल. व्यावसायिकांना विस्तारासाठी नवीन संधी मिळू शकतात. परदेश प्रवास किंवा परदेश व्यवसायाशी संबंधित बाबींमध्ये नफा मिळण्याची शक्यता आहे.
कौटुंबिक जीवनात शांती राहील. दीर्घकाळापासून असलेला मानसिक ताण हळूहळू कमी होऊ शकेल. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.